महायुतीच्या buldhana लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी लावलेल्या बॅनरवर आता राज ठाकरे यांचे फोटो झळकत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून राज ठाकरे यांची महायुतीशी जवळीक वाढत असल्याचे चित्र उमटत आहे. महायुतीच्या या पावलाने ती आणखीनच ताकदवान झाली असल्याचे चित्र उमटत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या आणि महायुतीचे buldhana लोकसभा मतदारसंघातील उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचाराच्या बॅनरवर आता राज ठाकरे यांचे फोटो झळकले आहेत. गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांच्यासाठी आपण महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले होते. तसेच त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना विधानसभेच्या तयारीला लागा असा संदेश देखील त्यांनी दिला होता. यामुळे आता महायुतीची ताकद वाढली असून राज ठाकरे यांचे फोटो लावून महायुतीचे उमेदवार प्रचार करताना दिसत आहे. तर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आज दुपारी 1 वाजता buldhana शहरातील निवांत हॉटेल व ओमकार लॉन या ठिकाणी प्रमुख 2 बैठका होत आहेत. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ शिंदे हे buldhana दौऱ्यावर येत आहेत.